आपण दिवाळी साजरी करतो कारण तो दिवस म्हणजे सत्याचा असत्यावर विजय,
न्यायाचा विजय आणि अन्यायाचा पराभव.
मग या दिवाळीत वसुंधरेचा विजय आणि प्रदूषणाचा पराभव करूयात.
आमची दिवाळी सुख समृद्धी आणणारी,
प्रदूषण टाळणारी.
आणि तुमची?
सुख समृद्धीने उजळो प्रत्येक घर, प्रदूषण मुक्त दिवाळी सण सुंदर.
आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. दिवाळी आपली असंख्य दिव्यांनी उजळून जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दिवाळी जसं राईट टू सेलिब्रेशन आहे, तसंच दिवाळी हा राईट टू लाईफ देखील आहे. आपण दिवाळी ही इको फ्रेंडली साजरी करूया.
पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन.